ग्रामपंचायतच्या वतीनं सन्माननीय नकाते सरांचा या ठिकाणी यथोचित सत्कार करणार आहेत. कृपया आपण तो स्वीकारावा. एक साथ राष्ट्रगीत सुरू करेंगे. शुरू कर. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंधू.
पर्यंत या गोदावरी शिक्षण संस्थेमध्ये चांगल्या विचाराला घेऊन चालणारा एक मुख्य अध्यापक या संस्थेमधून सेवानिवृत्त होत आहे. अनेक मुख्याध्यापक होऊन गेले. मला चांगला आठवतं, कैलासवासी गंगाधररावजी कुंटुरकर साहेब 91 मध्ये त्यांच्याकडे भेटायला जायचं म्हटलं तर काळे साहेब चांगले चांगल्यांची घाम गाळायची, पाणी पाणी व्हायचं त्यांना भेटायला जायचं म्हटलं. पण नकाते सरांना मी पाहिलं त्या काळामध्ये देखील साहेबांसोबत चर्चा करताना, कारण साहेब त्यांना पाठबळ देत होते हे बऱ्याचदा मी पाहिलं. या ठिकाणी फुलारे सरांनी सांगितलं, क्रांतिकारक गाव सुजले गाव आहे. सरांना सांगू इच्छितो, हे मोबाईल अपडेट आता झालेला आहे. या गावामध्ये संस्थेच्या माध्यमातून अमेरिकेवरनं देखील फंड झालेले आहे. आज नाही, 25-30 वर्षापूर्वी. बरोबर आहे ना जाधव साहेब? बरोबर आहे ना? आणि अशा गावामध्ये संस्था चालवणं फार कठीण परिस्थिती होती. सरांनी सांगितलं, कारण सेवा निवृत्त होत असताना की बाबा सगळ्यांनीच मला घेऊन चालले. सुजलेगाव हे चतुरगाव, या गावामध्ये शाळा चालवणं म्हणजे खूप कठीण गोष्ट.
त्यांच्या रूपानं आज गोदावरी शिक्षण संस्थेला लाभला, हे सुद्धा आमचं भाग्य आहे, हे सुद्धा आमच्या शिक्षण संस्थेचं भाग्य आहे. आज त्यांच्या हाताकडून हजारो विद्यार्थी घडले. कोणी डॉक्टर झालं, कोणी इंजिनियर झालं, कोणी वकील झालं, त्याही पेक्षा आता मुख्याधिकारी झाले. प्रज्ञाशील वाघमारे गेले का? आहेत. आणि फुलारी सर काळजी करू नका, त्यांनी शपथ घेतली, पगार सोडून मी काही घेणार नाही. उद्या गेल्यावरती बोर्ड लावणार आहेत.
असे प्रज्ञावंत विद्यार्थी घडवण्याचं काम या विद्यालयाच्या माध्यमातून नकाते सरांनी गेले 34 वर्ष नेटानं करण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. शेवटी शिक्षकाला सगळ्यात प्रिय का असतो तो विद्यार्थी. आमचं यश, आमची जी मेहनत कधी दिसते? जेव्हा स्टेशनवरती, बस स्टँडवरती एखादा विद्यार्थी भेटतो आणि सांगतो, "नकाते सर, मी तुमचा विद्यार्थी आहे," पदस्पर्श करतो आणि सांगतो की "सर, मी इथे इथं कामाला आहे, मी या पदावरती काम करतोय," तेव्हा आमची छाती 2 इंच फुगलेली असते. या पट्ट्या माझा विद्यार्थी आहे. आज प्रज्ञाशील वाघमाऱ्यांना बघून नकाते सरांची छाती फुगलेली आहे. हे माझं यश आहे, यांना मी घडवलं आहे. जी विद्यार्थिनी बोलली, असे अनेक विद्यार्थी, हजारो विद्यार्थी घडवण्याचं काम या विद्यालयातून या ठिकाणी झालं आणि ते नकाते सरांनी नीटपणाने केलेलं आहे. आणि म्हणून सगळ्यात जास्त वेळ कुणाला दिला, तर सगळ्यात जास्त वेळ या शाळेला, या गोदावरी शिक्षण संस्थेला देण्याचं काम 34 वर्ष आज नकाते सरांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळे आता अनेक जण बोलले की इथून पुढं काय करणार, इथून पुढं काय करणार? इथून पुढं काय करायची गरजच नाही. काय करायची गरज आहे? एवढ्या मुलांना शिकवलं, मुलंही चांगले निघाले, त्यांचे जावाई चांगले निघाले. आज दोन्ही पोरं उत्तमरीत्यानं शिकलेले आहेत. हे सहशिक्षक आहे, इथंच घेतलंय त्याला नोकरीला या संस्थेमध्ये. दुसरा इंजिनियर झालाय, त्यालाही नोकरी लागणार आहे. जावाई तर
जलसंधारणाची फार मोठं कामं चाललेली आहेत आणि ज्या गावाचं पाणीच गोड आहे असं हे आणि सगळे माणसं पाणीदार आहेत आणि म्हणून या गावाच्या मातीला मी अभिवादन करतो. मित्र हो, आता व्यंकटरावचा वाढदिवस आपण साजरा केला आणि फ्रीजमध्ये केक ठेवला होता. आमदार साहेब उभे होते आणि थोडा केक यायला वेळ लागला तर गमतीनं म्हणाले आमदार साहेब, हां, फार गांभीर्यानं घेऊ नका, गमतीनं म्हणाले, "फ्रीजमध्ये फक्त केक ठेवता का अजून काय ठेवता?" <laughs> मलाही तेच म्हणायचं आहे. ते गमतीनं म्हणाले, पण मी गांभीर्यानं घेतलंय आमदार साहेब. या देशातील सगळे अधिकारी भ्रष्ट झाले तर चालतील, कुठल्याही डिपार्टमेंटचा कुठलाही अधिकारी भ्रष्ट झाला तर चालेल, पण या देशाचा शिक्षक जर बिघडला तर राष्ट्र बिघडणार आहे. म्हणून ते महत्वाचं. परिस्थिती अजूनही हाताबाहेर गेलेली नाही, चांगली आहे परिस्थिती. काल आमचे पिंटू रुद्रवा आणि मागच्या 50 वर्षाचा इतिहास पहा. 50 वर्षापूर्वी गावकुसाबाहेरची माणसं राहत होती, महार मांग उपेक्षित. खेड्यापाड्यामध्ये अशा लोकांना मंदिरात प्रवेश नव्हता, पण सुजले गाव हे असं गाव आहे, 50 वर्षापूर्वी सुद्धा इथले गाव कुसाबाहेरचे उपेक्षित या मंदिरामध्ये दर्शनाला येत होते. मी तुमचं अभिनंदन करतो.
फार महत्वाचं आहे. हे गाव क्रांतिकारांचं आहे, हे गाव शाहिरांचं आहे, कलावंत.
अरे जरी आपली शाळा असली तर जिल्हा परिषदेची शाळा सुद्धा माझं गाव आहे, ती सुद्धा टिकली पाहिजे आणि दोन्ही शाळा चांगले चालवा, अशा प्रकारचा उपदेश मोठ्या साहेबांचा होता. त्यांच्याच पावलावर पाऊल टाकून 2013च्या नंतर स्वतंत्र इमारत राहावी असा माझे सासरे परशुराम पाटील, धानोरकर, बसवंतराव पाटील या सर्वांनी अशीच एक जाहिरात आलेली होती, सुजलेगावला शाळा निघालेली होती आणि दिवाण पाटलाला आमच्या बाबांनी सांगितलं की बाबा रे तिथं शाळा निघाली आणि कुंटुरकर साहेबाचं तुझं जमते आणि ह्याला नोकरी लावतोस का? ते काय मजा, ते तर माझा फार जवळचा माणूस आहे, तू तिकडून ये आणि मी त्या ठिकाणी येतो साहेबाकडं. आम्ही 10-15 जण गेलो. नुकतीच 1990ला शाळेला 15 जूनला शाळा चालू झाली. गेल्याच्या नंतर चहा पाणी झाला, माझी ओळख झाली आणि साहेबांनी सांगितलं जा सुजलेगावला आणि तू शाळा चालव. नोकरी कोणीही देतात, विश्वास कोणीही करतं, कर्मचारी अनेक अशा संस्थेमध्ये आहेत, परंतु या ठिकाणी मला म्हणायचं आहे, मी आदरणीय साहेबांचा फार मोठा कार्यक्रम माझ्या गावामध्ये ठेवलेला होता. हजारो पब्लिकच्या समोर कुंटुरकर साहेब म्हणाले, हा गुरुजी माझ्या राजेश सारखा आहे, माझ्या राजूप्रमाणे आहे. एखादा संस्था चालक एखाद्या कर्मचाऱ्याला आपल्या मुलाची वागणूक देतो, याच्या एवढं भाग्यवान मीच आहे. साहेबांनी मला मुलासारखं वागवलंय, माझ्यावर फार प्रेम केले साहेब. त्यांच्याकडे कुठलाही कार्यक्रम असो, संयोजनाचं काम साहेबांनी माझ्याकडेच ठेवायचे. एवढंच नाही, माझ्या सुखात माझ्या दुःखात, ज्या दिवशी माझे बाबा ऍडमिट होते, मी रडू लागलेलो होतो, साहेबांनी मला जवळ घेतलं, बोलवलं, अरे रडू नको वे, खूप तज्ञ डॉक्टर आहेत, तू चिंता करू नको, देवावर भरोसा ठेव.
साहेबांनी मला धीर दिले, परंतु साहेब आमच्यापासून दूर झाले, दूर गेले.
त्यानंतर निश्चितपणे वाद होईल, पण ते खरं आहे ते मी त्या ठिकाणी बोलू लागलो, कारण निश्चितपणे सगळ्यांनी सांगितल्याप्रमाणे, कारण मी सुजलेगावला आज पहिल्यांदा त्या ठिकाणी आलो आणि सुजलेगावकरांचं प्रेम सरांच्या प्रती किती आहे आणि सरांचं प्रेम सुजलेगावकरांच्या प्रती त्या ठिकाणी किती आहे हे मला इथं आल्यानंतर त्या ठिकाणी पाहिजे. हरकत नाही की नकाते सरांचे जावई म्हणून आज मला इथं बोलण्याचा सन्मान वाटतो, कारण ज्याही वेळेस माझ्या अडचणींच्या कालावधीमध्ये सरांनी मदतीची जाणीव न होऊ देता जे सहकार्य केलेलं आहे ते फक्त आणि फक्त नकाते सरच करू शकतात.
एवढे सर्व अनर्थ एका अविद्येने केले असे महात्मा फुले म्हणून गेले. ही कळकळ माननीय गंगाधररावजी कुंटुरकर साहेब यांच्या अंतर करतो. त्याच्यानंतर आमचे प्रेरणास्थान राजेश देशमुख साहेब, कुंटुरकर साहेब, माननीय आमदार विक्रमजी वसंतराव काळे साहेब, कर माननीय श्री साहित्यिक देवदासजी फुलारी, भाऊसाहेबजी देशमुख गोरठेकर साहेब, माधवराव पाटील नरवाडे आणि आदरणीय व्यासपीठ आणि या कार्यक्रमासाठी आपण भोवतालच्या खेड्यातून आलेले सर्व माननीय प्रतिष्ठित नागरिक.
हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय.
या ठिकाणी सुजलेगाव व सुजलेगाव परिसरातील सर्व पालक, विद्यार्थी या सुजलेगावच्या शाळेमध्ये 1990पासून मी या ठिकाणी सेवा करत आहे आणि ही सेवा करत असताना ग्रामीण भागातील गोर गरीब, दीन दलित, वाडी तांड्याहून येणारे सर्व विद्यार्थी त्यांची सेवा करण्याचं मला भाग्य गेल्या 34 वर्षापासून लाभलेलं आहे आणि मी आज या ठिकाणी खूप आनंदित आहे. 34 वर्षाच्या काळामध्ये अनेक विद्यार्थी माझ्याकडून घडलेले आहेत. त्यामध्ये कोणी इंजिनियर, कोणी डॉक्टर, कोणी प्राध्यापक, कोणी शिक्षक, क्लास 1 अधिकारी अशा प्रकारचे विद्यार्थी यांच्याकडून घडलेले आहेत आणि त्याचा एक मला वेगळा आनंद आहे या ठिकाणी.
या ठिकाणी सेवा करत असताना खऱ्या अर्थानं मला गावकऱ्यांनी भरपूर असं प्रेम दिलं, संस्था चालकांनी प्रेम दिलं, त्यामुळे या ठिकाणी मी सर्वांचा आभारी आहे.
सर, आपली सेवा किती वर्ष या ठिकाणी झाली सर?
माझी सेवा 1990 पासूनच या ठिकाणी मी रुजू झालेला आहे. गोदावरी शिक्षण संस्थेमध्ये फक्त एक वर्ष शिक्षक म्हणून मी पंचवटी हायस्कूल राहेर येथे काम केले आणि 1991 पासून या ठिकाणी ही सेवा आजपर्यंत करत आहे आणि तेही मुख्याध्यापक पदावर.
सर, आपण धार्मिक क्षेत्रात विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम केलेले आहे, अनेक आपल्याला पुरस्कार मिळाले आहेत. असा एखादा आपल्या जीवनातील एखादा अनुभव सांगाल का सर?
या ठिकाणी काम करत असताना माणूस हा काम करत जातो, कामाची पावती समाज देतो आणि समाजाच्या माध्यमातून मला बिलोली, जुन्ना बिलोली तालुक्याचा एक आदर्श शिक्षक पुरस्कार म्हणून त्या ठिकाणी मला मिळाला. एवढंच नाही तर संत तुकोबाराय यांच्या सेवाभावी संस्थेच्या मार्फत राज्यस्तरीय गुणवंत आदर्श शिक्षक पुरस्कार म्हणून मला या ठिकाणी मिळालेला आहे. एवढंच नाही तर मी अनेक क्षेत्रामध्ये भाग घेतलेला आहे. माझे सर्व मित्रमंडळी मला सहकार्य केलेलं आहे.
सर, गेली 34 वर्षे सेवा केली, आता यानंतर आपण काय करणार? सेवानिवृत्त झाल्यानंतर काय करणार?
यानंतर सेवानिवृत्त झाल्याच्या नंतर मी एका शेतकरी कुटुंबात जन्मलेला आहे आणि माझी आवड शेतीमध्ये देखील आहे आणि शेती करणं माझा म्हणजे मूळ व्यवसाय आहे आमच्या आईवडिलांचा आणि तो मी या ठिकाणी व्यवसाय करतो.
या ठिकाणी मला सांगावं असं वाटतं की माझे हे 24 वर्षापासूनचे मित्र आहेत आणि त्यांची जी सेवा झालेली आहे ती माझ्या शाळेच्या भोवताल किंवा शाळेमध्येच, जिल्हा परिषदची शाळा आणि संस्था एकच होती आणि त्या एकच संस्थेमध्ये जे काय कार्यक्रम होत होते ते कार्यक्रम सांस्कृतिक असो, विविध गुणदर्शन असो, कोणताही कार्यक्रम जरी असला तरी माझे मित्र नकाते सर आणि मी आणि माझा पूर्ण स्टाफ ते सगळं एकत्रितपणे काम करत होतो. त्याच्यामुळे आम्हाला वेगळा आनंद मिळत होता आणि या आनंदामध्ये माझे सर्व सहकारी बंधू भगिनी, शाळेतले मित्र, कैलासाचे मोहनराव देशमुख, ते सर्व सहकारी हे त्यांनी अतिशय आनंदाने त्या कार्यक्रमामध्ये सहभाग नोंदवत होते.
ओके, धन्यवाद.